भारतात कुठेही गेलात तरी तुम्हाला सगळीकडे भिकारी दिसतील. पूर्वीच्या काळी सर्व प्रकारे लाचार आणि थकलेले लोकच भीक मागायचे. भिकाऱ्यांनाही लोकांकडून पैसे मागायला लाज वाटायची. पण आजच्या काळात याला जणू व्यवसायाचं स्वरूप आलंय. इतर लोकांना मूर्ख बनवून पैसे कमावणारे बरेच लोक आहेत. ते ना हातपायाने असहाय्य आहेत ना कोणत्याही आजाराने ग्रस्त आहेत. हेच सत्य दाखवणारी एक घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दारूच्या दुकानात एक भिकारी दिसत आहे. ही व्यक्ती भोपाळमधील एका चौकात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भीक मागायची. त्यानंतर संध्याकाळी जमा झालेले पैसे गोळा करून थेट ठेक्यात जायची. तिथून दारूची बाटली पिशवीत टाकून तो निघून जायचा. या व्यक्तीला दिवसा भीक देणाऱ्या एका व्यक्तीनं संध्याकाळी त्याला दारू घेताना पाहिलं तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला. यानंतर त्याने या भोंदू भिकाऱ्याचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर शेअर केला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांना राग येणं स्वाभाविक होतं. यावर अनेकांनी comment केल्या. एकानं लिहिलं की अशा लोकांमुळेच गरजूंना कुणीही मदत करत नाही, तर एकानं लिहिलं की यामुळे तो कोणत्याही भिकाऱ्याला पैसे देत नाही. इंदूरमध्ये आता भिकाऱ्यांना भीक दिल्यास दंडाची तरतूद करण्यात आली आहे. शहरात भिकाऱ्यांपासून मुक्त करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं? आपले मत comment करून नक्की कळवा.